साहेब, महापालिकेच्या निवडणुकी आहेत, आपण कार्यकर्त्यांना सांगितलं की दोन वेळा पराभव झाला असला तरी पुन्हा उठून उभं राहायचं. काय कानमंत्र दिलात कार्यकर्त्यांना आज एका निवडणूक?
त्र्याहत्तर चौऱ्याहत्तरचं उदाहरण दिलं.
नाही, ते आज अशी परिस्थिती येते. आमच्या काँग्रेसच्या आयुष्यामध्ये तर असे अनेक वेळेस आलेली आहेत. सत्ता गेली, पुन्हा आली. ऐंशी साली काय म्हणत होते, आमचं सगळंच गेलं म्हणत होते, पण लोकांनी ऐंशी साली एवढ्या प्रचंड बहुमताने काँग्रेसला निवडून दिलं. इंदिरा गांधी परत सत्तेवर आले आणि नंतरच्या काळामध्ये सुद्धा तीच परिस्थिती निर्माण झाली. म्हणून पराभवाला कधी घाबरायचं नसतं. पराभव ठीक आहे, झालं ते झालं, आता परत नव्या जोमाने आम्ही विजयी होऊ.
साहेब, तर अ, काँग्रेसचे राहुल गांधी जे म्हणतायत की लढाई अ, दोन्ही बाजूने झाली पाहिजे, मात्र वोट चोरी करून जे आहे सरकार एका बाजूने लढाई पूर्ण ओढती आहे, तर वोट चोरीच्या मुद्द्याकडे आपण कशा पद्धतीनं बघता आणि काँग्रेसची काय
नाही, आम्ही सगळे राहुल गांधी जे म्हणतात त्याच मुद्द्यावर आम्ही आहोत, आम्ही त्यांच्याबरोबर आहोत. पण जे व्होट चोरी नाही म्हणते, ते चोरी नाही ते जरा दाखवून द्या ना, ते दाखवतच नाहीत.
अ, साहेब, खरं तर अ, म्हणजे मालेगाव बॉम्बस्फोटामध्ये आरोपी निर्दोष सुटले. खरं तर त्या कालावधीमध्ये अनेक पुरावे गोळा केलेले होते, मात्र तरीही निर्दोष सुटले आरोपी. काय ह्याचं काय होतं काय नक्की हे?
आता ते बघू काय होतंय ते. मला वाटतं
एक
सरकार बदलल्यामुळे झालं असेल काही असं, आरोपी निर्दोष सुटले?
नाही, ते ठीक आहे, कशाला झालं असेल ते, परंतु त्याचा न्याय मिळेल.
साहेब, अ, राज्यात सध्या नॉनव्हेज खा खाण्यावरनं वाद करतायत. सुप्रिया सुळे म्हणतात की मला नॉनव्हेज खाल्लं पांडुरंगाला चालतंय. तर खा कोणी काय खावं, कोणी काय खाऊ नये या सगळ्या प्रश्नांवरती राजनीती चालली आहे आता सध्याची.
<laughs> मी न बोलणं बरं आहे. <laughs>